निरोगी जीवनासाठी टिप्स. 1. उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायाच्या तळव्यावर मालिश केल्यास ताप उतरतो. 2. दुपारच्या जेवणानंतर डाव्या कुशीवर थोडा वेळ विश्रांती घेतल्यास मेंदू तरोताजा होतो. 3. रात्री जास्त पाणी पिऊ नये, त्यामुळे ताकद कमी होते आणि वारंवार लघवीचा त्रास होतो. 4. आठवड्यातून एकदा आपल्या शरीराला कोमट तेलाने 15 ते 20 मिनिटे मसाज करा. 5. लोखंडाच्या भांड्यात शक्य तितके अन्न शिजवा, यामुळे शरीरातील लोहाची कमतरता दूर होते. 6. महिलांनी रोज एक केळी खावे, त्यात मुबलक प्रमाणात झिंक असते, जे त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. 7. साखरेमुळे तुमच्या शरीराला सिगारेट इतकीच हानी होते. 8. ज्या लोकांचे केस पांढरे होत आहेत त्यांनी डाळिंबाचा रस केसांना लावल्यास फायदा होईल. 9. रोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्यास शरीरातील अनेक आजार दूर होतात. 10. कंगव्यावर लिंबू लावून केस विंचरल्यावर केस सुंदर होतात. 11. कोबीची पाने सॅलडमध्ये चावून खाल्ल्यास लघवीच्या समस्येमध्ये आराम मिळतो. 12. जर तुमचे पोट वाढत असेल तर लसणाच्या रसाने पोटाची मालिश केल्यास यामुळे वाढणारे पोट कमी होईल. 13. थंड पाणी पिल्यावर लगेच चहा पिऊ नये. 14. जेवणानंतर लगेच आंघोळ करू नये, याने पचनक्रिया कमजोर होते. 15. सकाळी रिकाम्या पोटी मसालेदार तळलेले पदार्थ खाल्ल्यास शरीराला अनेक प्रकारचे आजार होतात. 16. मेथीच्या बिया वापरल्यास छातीत दुखणे आणि कफ निघून जातो. 17. द्राक्ष शरीराच्या प्रत्येक अवयवांचे आजार बरे करतात. 18. काकडी हृदयाचे ठोके सामान्य ठेवते. 19. खाज येणाऱ्या भागावर थोडा कांदा वाटून लावा, खाज निघून जाईल. 20. गालावर बदामाचे तेल लावा, त्याने गाल मऊ आणि मुलायम होतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.